म्हणजे उंबरवेड्याचा मैदान होता तिथं कुठेतरी नवीन नियम.
बैलगाडा मालकांनी पण नियमात राहिलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन पाहिजे. काही नवीन पोरं कशी जल्लोष जास्त करतात हिनवण्यासाठी समोरच्या होते, पण तसं नाही. जिंकला
पोपटचा आणि सावकारचा पायऱ्या कोणी घडून आणला आणि गाडी कोणी जुलून दिली?
आम्हीच, कारण ते आता गर्दीमध्ये एकमेकांना थोडा धक्काबुक थोडा लागतंच, मग त्याच्यामध्ये वादबीद होतात. आणि पट्टीचा नियम काढलाय खूप चांगला. आणि उंबरवेड्याला मस्त पट्टी जोड असतं त्यांना आतमध्ये सोडतात.
तुम्हाला काय वाटतं सगळीकडे आपल्या मुंबईमध्ये व्हावा का?
नाही नाही, व्हायलाच पाहिजेत. नियम नसतील तर बैलगाडा शर्यती होणारच नाही व्यवस्थित.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज बैल कुठला आणले?
हा बैल आमचा सावकार.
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 सावकारची माहिती द्या ना, आता तुमच्या दावणीला कसं आलंय आणि आज या पाटगावच्या मैदानामध्ये कसं काय नियोजन झालंय?
हा बैल आमचा जवळजवळ आता महिना होत आला असेल. एका महिन्यामध्ये लागोपाठ 13 शर्ती केल्या आणि फक्त एकच शर्यत त्याची गेली. आज पण एक शर्यत झाली त्याची, हार नाही त्या बैलाला.
म्हणजे घेतले तिथून गुलालातच आहे.
हा, घेतलं तिथे गुलालच आहे. आणि आमची गाडी जय पिंपळादेव प्रसन्न मानपाडा याच नावाने पळते.
याच नावाने पळते.
हा, आमची देवी.
बरोबर आहे. आता कुठून घेतलाय त्याची माहिती द्या ना.
हा बैल आलाय विटावरून आलाय.
विटा.
विटा.
आणि खरेदी कितीची? कारण वासरू दिसायला खूप शांत आहे.
हा, खूप शांत आहे तो, गती चांगली आहे त्याची, दिसायला खूप शांत आहे, मारत नाही वगैरे काय नाही.
किती? हा, मग निवड कोणची आहे, म्हणजे कोणाला आवडला हा बैल हाच घ्या?
निवड म्हणजे आमचा पूर्ण ग्रुप होता, आमचा ग्रुप आहे, सगळ्यांना आवडला, कारण बैल पण शांत आहे आणि मांडायला वगैरे त्रास नाही, सुट्टीला त्रास नाही, काहीच नाही.
ग्रुप आहे आमचा.
बरोबर.
आणि स्पीड चांगला आहे, सगळ्यांना आवडला, सगळ्यांचा होकार झाला, मग आम्ही घेतला, खरेदी केला.
कुठल्या नावाने गाडी पलते?
आमची जय पिंपळादेवी प्रसन्न मानपाडा या नावाने पळते.
या नावाने गाडी पळते.
आणि सध्या आता उसाटणेचा आपला पोपट याच्याबरोबर 8-9 शर्ती लागोपाठ याच्याबरोबर केलेत, याच्याबरोबर एक पण हार नाही.
आणि आज पण तोच पैरा आहे का?
हा, तोच पैरा आहे, तोच आहे.
तोच पैरा. मग कसं काय आता मुंबईचा खेळ कसं काय, काय वाटतं तुम्हाला, कसं चाललंय?
मुंबईचा खेळ चांगला आहे, फक्त काय माहिती आहे का, फक्त काही नियमात बंधनात खेळला पाहिजे, लिमिटमध्ये खेळायला पाहिजे बस. बाकी हसून घेऊन त्याचा काही लोक नवीन नवीन पोरं कशी जरा वाद करतात, रागेला त्या करून जमत नाही.
आणि सर्वांचे हसून
बरोबर. वय किती होतं त्याचं आता, किती वय झालं वय?
वय म्हणजे आता एकच महिना झाला घेऊन त्याला.
एकच महिना झालाय.
हा, 1-1.25 महिना झाला जास्तीत जास्त.
मग दाती किती आहे तो?
दात आता तो 4 आहे, 4 दात आहे.
चार दाती आहे. चार दाती. आणि खरेदी कितीची काय सांगू शकता का?
खरेदी देणाऱ्याला पटलं, घेणाऱ्याला पटलं, बस.
बस एवढंच.
खरेदी नॉर्मल आहे पण गुपित आहे.
नॉर्मल आहे, हा, गुपित आहे.
बरोबर आहे.
आणि कसं आणि आमचं ज्याचा बैल त्यांचा आणि आमचा संबंध खूप चांगले आहेत, घरचे संबंध आहेत.
म्हणजे कुठं आधी? बरोबर आहे.
असं आहे
आता नियोजन कसं काय, कोण करतोय त्याचा मग?
नियोजन. आम्ही सगळं पिंटू म्हात्रे झाला, आमचा सदा भोईर आणि आमचा ग्रुप आणि उसाटण्याचे बारा ड्रायव्हर ऋतिक, श्रुतिक आहे, त्यांचे सर्व एकत्र.
सर्वच आम्ही सर्वांनी
पुन्हा हेदुटण्याचे प्रेम भोईर, प्रेम भंडारी, सुरेश भंडारी हे सगळे करतो.
पोपटचा आणि सावकारचा पायरा कोणी घडून आणला आणि गाडी कोणी जुलून दिली?
आम्हीच, कारण ते आमचे नातेवाईक आहेत.
बरोबर आहे. आणि आज पण पहिला आज आहे, मग आज गुलालामध्ये खेळायचं आहे, काय बोलताय?
झाली गाडी आमची, एक गाडी गुलालामध्ये झाली आता.
झाली ना? एक गाडी झाली. मैदानामध्ये किती गाड्या करतात तुम्ही? एकच?
एकच खेळतो, एकच खेळतो
एकच गाडी खेळता. बरोबर
फक्त एकदाच दोन झालेल्या,
जास्तीत जास्त. हां, एकदा दोनदा दोन केलेल्या, पण लवकर गाडी झाली तर दुसरीचा विचार करतो आम्ही.
बरोबर. मग गुलालाची गाडी झाली तरी बैलाच्या अंगावर एकदम मला वाटतं थोडासा गुलाल दिसतो खाली.
हां, दुसरी जमवायचा विचार आहे म्हणून आम्ही
दुसरी जमवायची होती म्हणून गुलाल कमी.
गुलाल काढला, थोडक्यात टाकला म्हणजे गुलाल.
वरचा गुलाल आम्ही बाकीचा जो घेतो थोडक्यात टाकला.
बरोबर आहे. आणि पाटगावचा मैदान बघा, आज मुंबईला 2-4 मैदानं होती, पावसामुळे कॅन्सल झाली, पण हा मैदान चालू होता, काय बोलाल?
हो, नाही, त्यांचं नियोजन बऱ्यापैकी ते चांगलं केलं आहे, त्यांनी मेहनत घेतली.
आम्ही जिद्द नाही सोडली, जिद्द नाही सोडली, आम्ही आलो.
हां,
बरोबर आहे. आणि जसं आता मुंबईला भरपूर सारे आपण मैदानं बघितली, पावसाळ्यामध्ये पण चालू होती, पाटगाव झाला, रेटगड झाला, कुठेतरी बघा आपली बरीचशी बैलं घाटावरनं जाऊ शकते, ती मुंबईलाच राहतात, मग त्यांच्यासाठी सरावासाठी मैदानं केली, त्याबद्दल आयोजकांच्या विषयी काय बोला तुम्ही?
बरोबर. नाही नाही, आयोजकांचा आभार आहे खूप. त्यांनी त्या नियोजन रिटघर झाले, पाडगाववाले झाले, हे पावसाळ्यामध्ये चालू ठेवले, उंबरवेडा झाला, चांगले नियोजन चालू.
आज गुलालासाठी गाडी रंगली तुमची, मग गुलाला ड्रायव्हर कोण बसवला?
घरचा ड्रायव्हर आपला बाळा ड्रायव्हर ऋतिक, हा उसाटणीचा.
बाला ड्रायव्हर. बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही हा पायरा, मला वाटतं भरपूर सारे गाड्या मालक असे बोलतात की आमची गाडी गुलालामध्ये राहते तोपर्यंत मी पायरा नाही तोडू.
नाही नाही, आम्ही पायरा तोडतच नाही, नाही तोडत, आणि गाडी गुलालातच आहे.
बरोबर आहे. आणि कदाचित पायऱ्याची मागणी आली तर?
मागणी आली तर माणुसकी खात्यात आम्ही देतो.
मग माणुसकी खात्यात आणि दोघांचा विचार घेऊन, पोपटवाल्यांचा आता उसाटणेवाल्यांचा आमचा दोघांचा एक विचार करून आम्ही मग पायरा करू.
बरोबर आहे,
म्हणजे आता का नातेवाईक मागतातच ना दोस्ती खात्यामध्ये
बरोबर आहे. कारण बरेचसे गाडा मालकांचं ना या गोष्टीलाच राग होतात की आम्हाला बैल नाही देत, आम्हाला पायरा नाही देत, तर
नाही, आम्ही एक अड्डा थांबून दुसऱ्या अड्ड्याला देतो बैल
देतो
देतो नक्कीच. बरोबर आहे,
आणि आपला बैल बाहेर न बोलतो
बरोबर आहे.
बाहेर.
पब्लिक.
तर जसं आता मागची सीझन गेली, आपल्या संघटनेने खूप चांगलं काम केलं, आता तुमचं पण त्याचा सहयोग होता.
नाही, संघटना खूप चांगले काम करते, अध्यक्ष पण खूप चांगलं काम करतोय. फक्त आता जे बैलगाडा मालक आहे त्यांनी थोडा सपोर्ट करायला पाहिजे, साथ दिली पाहिजे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा आता आजचा जो मैदान होता, तर तुम्ही पाटगावला आल्यात, म्हणजे उंबरवेड्याचा मैदान होता, तिथं कुठेतरी नवीन नियम होते,
नाही नाही, खूप चांगले नियम काढलेत, खूप चांगले नियम काढलेत आणि नियम पाहिजेतच, कारण खाली सुट्टीला पण खूप गर्दी होते, गर्दी झाल्यानंतर खूप एकमेकाचे वाद होतात. असं झालं, कोणी सांगा बैलाने लात मारली, हे मारलं, आता गर्दीमध्ये एकमेकांना थोडा धक्का थोडा लागतंच, मग त्याच्यामध्ये वादबीद होतात. आणि पट्टीचा नियम काढलाय खूप चांगला. आणि उंबरवेड्याला मस्त पट्टी जोड असतं त्यांना आतमध्ये सोडतात, दोन्ही जोड आतमध्ये सोडतात, मग ते पण नियम चांगला आहे.
तुम्हाला काय वाटतं सगळीकडे आपल्या मुंबईमध्ये व्हावा का?
नाही नाही, व्हायलाच पाहिजेत. नियम नसतील तर बैलगाडा शर्यती होणारच नाही व्यवस्थित नियमामध्ये.
बरोबर आहे,
हां, आणि बैलगाडा मालकांनी पण नियमात राहिलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन पाहिजे.
बरोबर आहे.
काही नवीन पोरं कशी जल्लोष जास्त करतात.
हिनवण्यासाठी समोरच्या व्यक्ती, पण तसं नाही. जिंकला आनंद करा, गुलाल उधळवा आणि काय मजा करायची ते आपल्या घरी करा.
बरोबर आहे. तुमच्या दृष्टिकोनाने कसा सल्ला देणार तुम्ही की खेळ पुढं आपल्याला न्यायला पाहिजे तो नवीन पिढीने, काय बोलाल तुम्ही?
नवीन पिढीने न्यायला पाहिजे, पण त्यांनी शिक्षण पण घेतलं पाहिजे. खाली बरीचशी मुलं आहेत ते शिक्षण सोडून किंवा कॉलेजला दांडी मारून इकडे येतात, पण आता शिक्षणाशिवाय काही हेच नाही आहे. पण शिक्षण घेतलं पाहिजे, नाद पण जोपासला पाहिजे, पण तो किती जोपासला पाहिजे. आता खूप खर्चिक झालेला आहे.
हा आमचा ड्रायव्हर आहे.
आता आमचा हा ड्रायव्हर आला घरचा, ऋतिक रे बाळा, हे आमच्या घरचे ड्रायव्हर आहेत, पोपट यांचाच आहे आणि आमचे नातेवाईक आहेत, आमचे भाऊजी लागतात ते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हां, आणि आमचा संबंध खूप चांगला आहे आणि पैरा कोणाला आम्ही शक्यतो फोडतच नाही, देतच नाही कोणाला.
आणि
आमचं जर द्यायचा असेल दोघे आम्ही एकमेकांना विचारतो, आमचा हा बैल असो का तो बैल असो, मग दुसऱ्यांना पैरा देतो.
बरोबर आहे. बरोबर आहे. काय बोलाल त्यांच्याविषयी? कारण त्यांनी पण काय म्हणजे असं आपल्या नियमांमध्ये एक या करावा की चला ड्रायव्हरही कुठला नियम नाही तोडला पाहिजे. तुम्ही काय मेसेज?
नाही, ड्रायव्हरांना नियम, आता तो ड्रायव्हर आहे, त्यांचे नियम त्यांना माहीत आहे. पण आता हेल्मेट सक्ती केली आहे, नियम आहे, हेल्मेट पाहिजेच, ते पण नियम चांगले आहेत आणि आहे ते पण तो चांगला. आणि पहिल्यापासून आमची गाडी तोच पळवतो.
चांगलं शांत आहे, तोच पालवतो.
हां, घरचा ड्रायव्हर.
बरोबर आहे. आजच्या गुलालासाठी तुम्हाला मी अभिनंदन देईन आणि दुसऱ्या गुलालासाठी शुभेच्छा सुद्धा देईन.
ओके, धन्यवाद.